पालकमंत्री Pankja munde यांची पत्रकार परिषदेवर स्वाभिमानी पत्रकारांचा बहिष्कार. मुंडेबाई वापस जाओ, वापस जाओ पत्रकारांच्या घोषणेने दणाणला परिसर. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री Pankja munde यांनी पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितल्याने पत्रकार आक्रमक. Pankja munde यांच्या पालकमंत्री पद काढून स्थानिक आमदारांना पालकमंत्री करा, व्हॉइस ऑफ मीडियाची मागणी. आज दिनांक 1 फेब्रुवारी शनिवार रोजी जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री Pankja munde यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीदरम्यान पालकमंत्री Pankja munde यांनी स्वतःहून पत्रकारांना नियोजन समितीच्या बैठकीतून बाहेर जाण्यास सांगितले. वास्तविक पाहता 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त Pankja munde या जालन्यात आले असताना त्याचवेळी पत्रकारांनी नियोजन समितीच्या बैठकीमध्ये पत्रकारांना प्रवेश देण्याची मागणी केली होती. परंतु आज पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू होण्यापूर्वी स्वतःहून पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितल्याने जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये वार्तांकन करण्यासाठी पत्रकारांना वंचित ठेवण्यात आले आहे. त्यामुळे व्हॉइस ऑफ मीडियासह शहरातील स्वाभिमानी पत्रकारांच्या वतीने पालकमंत्री Pankja munde यांचा निषेध करून त्यांना बीडला पाठवा तसेच स्थानिक आमदारांना जालन्याचे पालकमंत्री करा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी पत्रकारांनी पालकमंत्री Pankja munde यांच्या पत्रकार परिषदेवर बहिष्कार घालून त्यांच्या बातम्यांवर वार्तांकन न करण्याचे जाहीर केले आहे. यावेळी पत्रकार विकास कुमार बागडी, राजेश भालेराव, मकरंद जागीरदार, सुयोग खर्डेकर, रवी दानम, सय्यद अफसर, बासित बेग, शेख मुजीबुद्दीन, आमिर खान, सुनील भारतीसह आदींची उपस्थिती होती.
निषेध असो, निषेध असो,
पालकमंत्र्यांचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
पालकमंत्र्यांचा निषेध असो.
पालकमंत्री मुंडेबाई यांच्या पालकमंत्री मुंडेबाई यांच्या मुंडेबाई वापस जाओ, वापस जाओ, मुंडेबाई वापस जाओ, वापस जाओ.
निषेध असो, निषेध असो. वापस जाओ, वापस जाओ,
जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने नूतन पालकमंत्री श्रीमती Pankja munde यांना निवेदन देण्यात आलं होतं 26 जानेवारीच्या रोजी की आगामी DPCच्या बैठकीत पत्रकारांना प्रवेश द्या, जेणेकरून पत्रकारांना त्यातून वार्तांकन करता येईल आणि आलेला निधीचा विनियोग कसा होतोय जिल्ह्यातल्या नागरिकांना तेही कळेल. आम्ही त्यांना असं विनंती केली होती, परंतु आज प्रत्यक्षात जेव्हा बैठक सुरू झाली तर पालकमंत्री Pankja munde यांनी स्वतः पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितले. या सगळ्या घटनेचा आम्ही त्यांना जाब विचारला, पण त्यांनी कुठलंही त्याबाबत समाधानकारक उत्तर दिलं नाही आणि आम्ही त्यामुळे व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आणि जिल्ह्यातल्या पत्रकारांच्या वतीने पालकमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेवर आणि त्यांच्या यापुढच्या वार्तांकनावर, बातम्यावर आम्ही बहिष्कार घातलाय, एवढं मी सांगू इच्छितो.
काय नाव आपलं?
Rajesh Bhalerao, voice of media जिल्हाध्यक्ष.
आज पालकमंत्री मुंडे भाई पत्रकारों को बोल रहे हैं बाहर जाओ. मैं मुंडे भाई को बोलना चाहता, मुंडे भाई आप बीड़ को जाओ, हमको ऐसे पालक मंत्री की जरूरत नहीं है. और जब तक मुंडे भाई का पद निकाल के नहीं लेंगे तब तक हम आंदोलन करेंगे. ये आंदोलन राज्यपाल साहब के कार्यालय के बाहर भी हम बैठ के करने वाले. मुंडे भाई तुम कौन पत्रकारों को निकालने वाले? ये चौथा स्तंभ है, आपको अधिकार नहीं हमको निकालने का, और हम आपको निकालने की डिमांड करेंगे. सबसे पहले मैं मुंडे भाई का निषेध करता और विरोध करता है कि मुंडे भाई से पालक मंत्री पद निकाल कर स्थानिक आमदार को देना चाहिए और मुंडे भाई को वापस भेजो ना बीड़ को, जो हमको भेज रहे. विकास कुमार बागड़े, प्रदेश उपाध्यक्ष, वॉइस ऑफ मीडिया.
घोषणा.